नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
बाबासाहेब आंबेडकरांचा अवधूत वडार आत्महत्या जबाबदार संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. अवधूत वडार याच्या आत्महत्ये जबाबदार अधिकाऱ्यांची झालीच पाहिजे. आरोपींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. समिती कार्यालयासमोर जत बांधकाम अ, विभागाचे शाखा अभियंता अवधूत वडार यांची जी काही आत्महत्या झालेली आहे, ही आत्महत्या नसून एक प्रकारचा खून आहे अशी आमची शंका आहे. आज दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या मार्गदर्शनानुसार पंचायत समितीसमोर आज निदर्शनं करण्यात आलेले आहेत की या निदर्शनाच्या अनुषंगाने आमच्या ह्या मागण्या आहेत की अवधूत वडार याची आत्महत्या जी झालेली आहे, या आत्महत्येस जे कोणी कर्मचारी अधिकारी जबाबदार असतील त्या संदर्भात त्यांची खातेनिहाय चौकशी करावी, सीबीआय आणि सीआयडी चौकशी करावी, पारदर्शकपणे हा तपास करून संबंधित आरोपींना आरोपींना कठोरात कठोर शिक्षा, एव्हाना फाशीची शिक्षा दिली तरी चालेल, अशा पद्धतीची कठोर भूमिका शासनाने या ठिकाणी घेतली पाहिजे. या विभागाचे उपअभियंता असणारे हेमंत गायकवाड यांनीही त्रास दिल्याचं समजत आहे. तसंच काही ठेकेदारांनी अवधूत वडार यांना मारहाण केल्याचंही समजत आहे. हेमंत गायकवाड यांनी वारंवार बिले काढण्यासाठी निकृष्ट कामाची बिले काढावी म्हणून नोटिसा काढलेल्या आहेत, त्यांच्यावर दबाव आणलेला आहे आणि ठेकेदारांनी मारहाण केली. ही मारहाण कोणाच्या सांगण्यावरून झाली याचीही चौकशी झालेली पाहिजे झाली पाहिजे. आणि आत्महत्या आहे की याच्या पाठीमागे दुसरं काही घडलेलं आहे याचा सखोल तपास जर आपल्याला करायचा असेल तर याला सीबीआय किंवा सीआयडी शिवाय पर्याय नाही. म्हणून आज दलित महासंघ मोहिते गट या ठिकाणी अवधूत वडार यांची जी काही आत्महत्या प्रकरण आहे या आता आत्महत्या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी सीआयडी आणि सीबीआय सीबीआय मार्फतच चौकशी करावी अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही या ठिकाणी मांडत आहे. आदरणीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि आमच्या मागणीची दखल घेऊन अवधूत वडार यांची आत्महत्या नसून हा प्र- एक प्रकारे केलेला खून आहे, म्हणून या घटनेचा सखोल तपास करण्यासाठी सीबीआय चौकशी आणि सीआयडी चौकशी करावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेत आहे. या प्रकरणामध्ये जर अवधूत वडार आणि त्याच्या कुटुंबियाला न्याय मिळ- नाही मिळाला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मंत्रालयाला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी दलित महासंघाच्या वतीने देण्यात येत आहे.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.